Okay, warm welcome सगळ्यांना. This is a brand new series about Hanuman Chalisa about and या सिरीजमध्ये आपण शिकणार आहोत काय, तर आपण प्रार्थना करतो. या हनुमान चालिसाच्या सिरीजमध्ये आपण प्रार्थना काय करतोय, तर गुड सेल्फ एस्टीमसाठी, गुड सेल्फ इमेजसाठी, आत्मसन्मान, राईट? आणि आपण आपल्याला असलेली जाणीव जी कधी कधी आपण बऱ्याच वेळेला विसरतो की आपण कोण आहोत, तर त्याची एक आपल्याला आठवण. आणि मग जसं हनुमान चालिसेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सगळे समृद्धी जी आहे त्यांच्याकडे आहे, राईट? मग ती समृद्धी आपल्याला आत्मसात करायची. So this Hanuman Chalisa next 21 days dedicated towards Samruddhi, dedicated towards सन्मान, आत्मसन्मान आणि dedicated towards good health, right? Good health. Okay, so I am very happy that सगळ्यांना जे आता मला स्क्रीनवरती दिसत आहेत, राईट, ते सगळ्या जणांना हनुमान चालिसेची आता ऑलरेडी सगळ्या गोष्टी माहिती आहेत, त्यामुळे मी काय नवीन रिपीट काहीच करणार नाहीये यावेळी, राईट? संकल्प सगळ्यांनी दिलेले आहेत, त्याच्यामध्ये एक संकल्प आपला सेवेचा तुम्ही लिहा. This is what I want to talk about, ठीक आहे? And then we will start the Hanuman Chalisa. संकल्प सेवेचा लिहा. काय आपली सेवा आहे आपल्या गुरूंप्रती, ज्या गुरूंची तुम्ही आराधना करता, साधना करता. फॉर एक्झाम्पल, मी मास्टर चोआ कोक सुई यांचं PranicHealing आणि अराटिक योगा स्प्रेड करण्याची माझा संकल्प आहे. त्यांची विजन आहे की प्रत्येक घरामध्ये एक प्राणिक हिलर असावा. का बरं असावा? For good health for the family. आता जे PranicHealing शिकलेत, ज्यांना ऑरा चक्र तपासता येतात, आपल्या मुलाबाळांना, स्वतःला, आईला, वडिलांना, आपल्या सगळ्या नातेवाईकांना, देशात परदेशात सगळीकडे हील करू शकतो आपण. ह्या हातांमध्ये एक ताकद आहे, is to heal, बरं करण्याची ताकद आहे, राईट? दुरुस्त करण्याची ताकद आहे. चक्र नादुरुस्त असतात, ती दुरुस्त करण्याची ताकद आपल्याला आपल्या मास्टर चोआने दिली. मग त्यांचं PranicHealing जगभर जसं पसरतंय, तसंच ज्या पद्धतीने माझ्या परिसरामध्ये सुद्धा, माझ्या बिल्डिंगमध्ये, माझ्या कॉलनीमध्ये, माझ्या कंपनीमध्ये, माझ्या आसपासच्या माझ्या नातेवाईकांबरोबर मला हे PranicHealing प्रसार आणि प्रचार करायचा. तर हा प्रत्येकाने एक संकल्प लिहा की पुढच्या 12 महिन्यामध्ये let us से आपण सगळ्यांनी मिळून प्रत्येकाने दोन दोन जणी दोन घरामध्ये, दोन घर समजा आपण PranicHealing मध्ये आणू शकलो, कुठल्या घरातल्या कुठलाही एक व्यक्ती आणू शकलो, तरी प्रत्येक माणूस 50 प्राणिक हिलर आपण वर्षाला आपण मास्टरांच्या प्राणिक फॅमिलीमध्ये आपण आणताय. आता जे लोक ऑलरेडी अराटिक योगा शिकलेली आहेत, PranicHealing शिकलेली आहेत, त्यांना हा पेढा माहिती आहे. They know peda किती गोड आहे, राईट? सो मी त्यातला पेढा खातोय किती वर्षांपासून आणि म्हणून मधुरतामध्ये काम करत असताना सगळ्या आजारांवरती मात करून मी स्वतः, राईट, कितीही भयंकर स्वरूपाचे आजार, मला वर्षाच्या सुरुवातीला माझा थायरॉइड 191 झालेला, जेव्हा हा रिपोर्ट मी लोकांसमोर ठेवला, डॉक्टरांसमोर, तर डॉक्टर मला म्हटले की ह्यातलं तुम्हाला काय काय होतंय? बोललो ह्यातलं मला काहीच होत नाहीये. मग त्या म्हटलं हा रिपोर्ट कसा काय मिळेल? बोललो ठीक आहे, तुम्ही ट्रीटमेंट द्या. त्यांची ट्रीटमेंट घेतली, पण मी PranicHealing केलं आणि माझं थायरॉइड पुढच्या 3 महिन्यामध्ये सिंगल डिजिटवरती आला. सिंगल डिजिट म्हणजे लेस दॅन 10 मध्ये आला, right? So this is the power of healing. हा, माझी आई फोन करते, I to take this call, just minute. तिला कदाचित लॉग इन करायला काही त्रास होत असेल, एक मिनिट बघूया. Okay, so I think some people still have problem to logging in, right? I don't know what is the problem, but परत एकदा मी सगळ्यांना लिंक पाठवतो so that people will be able to join. ठीक आहे, 1 मिनिट. हा, सो कमिंग बॅक, आपण पटकन प्रार्थना करणार आहोत. तर आज पहिल्या दिवशी आपल्याला काय मेसेज, आपल्याला भगवान हनुमानांकडनं आलेले आशीर्वाद किंवा आपण आपल्याला काय करायचंय, तो पुढची 21 दिवस, फॉर एक्झाम्पल तुमचे संकल्प रेडी आहेत का, माझे संकल्प रेडी आहेत का? तो बऱ्यापैकी प्रमाणामध्ये रेडी आहे. मला काय हवंय आपण लिहिलेलं आहे, मला काय हवंय, राईट? कदाचित आपल्या मुलाबाळांच्या तब्येतीसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी आपण काही संकल्प लिहिलेले असतील, काही संकल्प आपण आपल्या स्वतःच्या हेल्थसाठी लिहिले असतील, ते पहिले असले पाहिजे. सर सलामत तो पगडी 50, येस और नो, राईट? सो हा मास्टरनी त्यांच्या सेकंड व्हर्च्यूमध्ये सांगितलंय हेल्दी सेल्फ इंटरेस्ट. म्हणजे काय, मी जगलो तर माझ्या बरोबरची लोक जी जगतायत तरच ते मला समजेल, पण मीच जगलो नाही तर, किंवा मी आजारी असलो तर, मी वंचित राहिलो तर. मग मास्टरनी सांगितलं हेल्दी सेल्फ इंटरेस्टसाठी it is important that you do self healing, self care. Clear होतं सगळ्यांना, राईट? सो आपण संकल्प करूया, आपण प्रार्थना करूया पहिले आणि आपल्या या सेशनला सुरुवात करूया, बरोबर? हे परमेश्वरा, दोन्ही हात जोडून स्माइल, इनहेल, एक्सेल, जणू काही साक्षात परमेश्वर आपल्या समोर दिसतायत, वरना बघतायत आपल्याला. हे परमेश्वरा, कुलदेवी कुलदेवता, सगळे आध्यात्मिक गुरु, सगळे गुरुजन, सगळे श्रेष्ठगण, माझे गुरु मास्टर चोआ कोक सुई, जगद्गुरु योगीराज शंकर बाबा महाराज, यांना सगळ्यांना विनम्र आव्हान करून ह्या पुढच्या 21 दिवसामध्ये भगवान हनुमान, प्रभू राम या सगळ्या पूर्ण हायराकीला आव्हान करून आम्हाला ही हनुमान चालीसा यातना मिळणारा जो बोध आहे, म्हणून आम्हाला बळ हवंय.
फॉर विद्या हवी आम्हाला, बल बुद्धी आणि विद्या हवी आहे. कशासाठी हवी आहे? तर म्हणा आम्हाला समृद्धी करायची आहे स्वतःची, परिवाराची आणि मग समाजाची. Good health for everybody in the family. आणि सगळ्यात महत्वाचं आत्मसन्मान, good self image, good self esteem. या सगळ्यासाठी आम्ही ही हनुमान चालीसा करत आहोत. आणि आपला एक कॉमन संकल्प, to spread pranic healing, one pranic healer per family, त्याच्यामध्ये आपलं काही योगदान आपलं असावं. या संकल्पातनं आपण ही हनुमान चालीसा आपण सादर करत आहोत, आपण पठण करीत आहोत. हे परमेश्वरा, thank you all of you. I welcome you all for this series. आणि ही सिरीज कर्मधर्म संयोगाने, राईट? बघा, काल परवा गुरुपौर्णिमा होती संडेला आणि आपण मंगळवारपासून सुरू करतोय. ही सांगता जेव्हा याचे होणार आहे तेव्हा श्रावणामध्ये सांगता होणार आहे 12 ऑगस्टला. 15 ऑगस्टला मास्टरांचा वाढदिवस आहे, राईट? तो PranicHealing कम्युनिटीमध्ये त्याला फाउंडर्स डे म्हणून आपण ओळखतो. आणि मी जरा थोडंसं कॅलेंडर उलटून बघतोय तर कदाचित 12 किंवा 13 ऑगस्टला जेव्हा हे संपतंय तेव्हा त्याच्या आसपासच मला असं वाटतं कदाचित अष्टमी असावी, की जेव्हा बघूया, मी कदाचित थोडंसं कॅलेंडर बघून मला लक्षात येईल, पण श्रावणी सोमवार आहे 12 ऑगस्टला. आणि या 12 ऑगस्टला श्रावणी सोमवार आहे आणि त्या दिवशी ही संपते हनुमान चालीसा, बरोबर आहे? प्रभुराम, भगवान हनुमान. आणि मग पुढे आपल्याला हे या सिरीजमध्ये जे मार्गदर्शन होणार आहे तर मला पूर्ण खात्री आहे की ह्यावेळी पण अद्भुतच असणार आहे. येस, तर आपण सगळ्यांनी संकल्प लिहिलेले आहे. बरेचसे जण जे आता मला स्क्रीनवरती तुम्ही दिसताय त्यांना सगळ्यांना आपल्याला हनुमान चालीसा ज्ञात आहे, संकल्प ज्ञात आहेत, राईट? आणि ही रेकॉर्डिंग मी शेअर करणार आहे ग्रुपवरती, so that lot of people will write. पण आजच्या सेशनला सुरू करायच्या आधी पुढची 5 मिनिटं या सेशनचा जो टोन आहे, या सेशनचा, या सिरीजचा जो टोन आहे तो आपण एस्टॅब्लिश करायचा प्रयत्न करणार आहोत, राईट? काय बरं टोन आहे? टोन आहे की आत्मसन्मान. याचा अर्थ आणि इंग्लिशमध्ये good self esteem, good self image, right? याचा अर्थ तो कुठेतरी दुखावला गेला असावा. कोणीतरी आपल्याला सांगितलंय की संकल्प लिहून काही होत नाही, असं असतं तर अंबानी लिहिलं असतं. जसं काही अंबानीने काय लिहिलंय हे त्याला माहिती आहे, बोलणाऱ्याला काय कॉन्फिडन्स आहे. कोणी सांगावं? ज्यांनी चहा प्यायला आणि सांगितलं की मला चहा नाही आवडत, त्यांनी सांगावं. जो दोन लावू शकतो त्यांनी सांगावं मी शांत राहण्याचं ठरवलेलं आहे. Yes or no? Yes or no? जो बलवान आहे, जो बलवान आहे त्यांनी सांगितलं समजा की मी शांत राहायचं ठरवलेलं आहे, त्यांनी सांगावं की नाही? जो मुळात शांत आहे तो शांत आहेच, right? Are you understanding what I am saying? Right? So जेव्हा आपल्यावरती आपण जेव्हा मोठे होत होतो किंवा आता सुद्धा लहानाचे मोठे झालो, कोणीतरी आपल्याला सांगितलं आपल्याकडे लिमिटेड पैसे आहेत बरं, आपल्याकडे पैसे नाही आहेत. आपण आपल्या आई वडिलांना बोलताना ऐकलेलं आहे की माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत तुझ्या कॉलेजला भरायला, किंवा कदाचित लग्नासाठी पैसे वडिलांनी उसने आणले असतील, कदाचित त्यांच्या प्रॉव्हिडंट फंडातून आणले असतील. आपण बरेचसे लोक मध्यमवर्गीय आहोत. पण हे करत असताना माइंड एक इमेज बनवते. मी NLP शिकलोय from India's NLP man of India Professor Ram Verma, त्यांच्याकडे मी शिकलोय. आणि NLP कॉन्टेक्स्टमध्ये आपली एक इमेज तयार होते आणि ती इमेज आहे की मी हतबल आहे, माझ्याकडे पैसे नाही आहेत, माझ्याकडे कमी पैसे आहेत. आणि ही इमेज घेऊन आपण मग नोकरी शोधा, व्यवसाय करा, पण एक इमेज आहे. थोडंसं पुढे आलो आपण, मग शाळेमध्ये टीचर म्हणते आपको ये नहीं आया, आपको वो नहीं आया, आपल्याला मार्क कमी पडले. मग आई बोलते, वडील बोलतात, नातेवाईक बोलतोय, ती टीचर पण बोलते, तो सर पण बोलतात. बेसिकली काय करतायत सगळेजण, आपल्या चुका दाखवतात. एखाद वेळा कुठला तरी असा प्रोफेसर टीचर असतो जो कदाचित आपल्या अंतकरणामध्ये एक स्थान बनवतो हृदयामध्ये, आणि तो सांगतो don't worry, I will help you. आणि मग त्या टीचरांविषयी, त्या प्रोफेसरांविषयी आपल्याला कुठेही आपल्याला ते गावात, रस्त्यात, शहरात आपल्याला दिसले की आपण अत्यंत विनम्र होतो आणि सांगतो I am so grateful for this teacher. जे मी करिअर आजच्या माझ्या क्षेत्रामध्ये जे बनवलेलं आहे, I am extremely grateful to one of my mentor in my early days. माझ्या BPO सेक्टरमध्ये काम करत असताना माझ्या मेंटर होते अजिता पिनेरो म्हणून. I am extremely grateful to them, right? आणि त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत आलो, कारण त्यांनी मला तेव्हा एक हात दिलेला मदतीचा आणि सांगितलं, शैलेंद्र तुझ्यासारखी 700 मुलं आता काम करतायत, तू का बरं पळून जायचा विचार करतोयस किंवा तू का बरं सोडून जायचा विचार करतोय. तो हात मला त्यांनी 25 वर्षापूर्वी दिलेला आणि एक कॉन्फिडन्स दिलेला त्यांच्या आवाजातला, तो मला आजही तेवढाच नवीन आहे, हिरवा आहे, ग्रीन आहे. आणि म्हणून मी तसाच हात कितीतरी लोकांना त्याच्यानंतर दिलेला आहे, because this change my life. ती image is a called good self esteem, good self image. पण कोणीतरी आपल्याला सांगितलं की you are not good, you are not good enough. मग नवरा बायकोच्या भांडणामध्ये असेल किंवा बहीण भावांच्या वादामध्ये असेल किंवा वाद भावाभावांमध्ये असेल किंवा कुठेही प्रकारची तंटे असतील, पण कोणीतरी आपल्याला असं सांगितलं की you are not good, आपल्याकडे पैसे कमी आहेत, आपल्या मुलांना परदेशात आपल्याला पाठवायचं शिकायला, पण we have no money, we have less money. आणि मग त्यावेळी आपण कुठेतरी कमी पडतोय, आपली मुलं बघतायत, आपण बघतोय, आणि मग आपल्याला येते ती हतबलता. आणि मग आपला माइंड एक इमेज बनवतो, सेल्फलेस एक इमेज बनवतो की I am helpless, हतबलता. आणि मग आपण म्हणतो फ्रस्ट्रेशन यायला सुरुवात होतो आपल्याला, फ्रस्ट्रेशन यायला सुरुवात. आणि मग याच्या सगळ्याचा हळूहळू हळूहळू निगेटिव्ह सेल्फ इमेजेसचा खूप साठा आपला तयार होतो मेंदूच्या ह्या बाजूला. आणि मग त्याच्यानंतर आपण काही नवस लिहितो, कोण संकल्प लिहितं, कोण हनुमान चालीसा करताय, काही जण तुम्ही PranicHealing शिकताय, काही जण तुम्ही अजून काय काय पुढे प्रगती केलेली आहे. बऱ्याचशा वेळेला पुढे येऊन कधी कधी अपयश येतं. येस, कदाचित आपली क्रियाशक्ती पूर्ण होत नाही, कदाचित आपले संकल्प पूर्ण होत नाही. हनुमान चालीसेमध्ये सर मी 5 संकल्प लिहिले म्हणजे 3 पूर्ण झाले, पण कदाचित मला 2 झाले नाही. You know what, जे 2 नाही झाले तेच आत्मचिंतन करण्याचा भाग आहे. 3 झाले अभिनंदन आहे. पण आज कदाचित ही आपल्याकडे मधुरतामध्ये मला असं वाटतं ही मे बी 10वी सिरीज असावी आपली, 8वी 9वी किंवा 10वी सिरीज असावी. त्यामुळे पहिली हनुमान चालीसा 2021 मध्ये आपण केली, नंतर 22 मध्ये 4, नंतर आता 23, नंतर 24, तसं 3 वर्ष आपण हनुमान चालीसा एव्हरी क्वार्टर या 3 महिन्यात एकदा करतो. आणि मग न आलेले यश जे आहे त्याला म्हणतात एनर्जी ऑफ रिजेक्शन, अपयश. आणि मग ते अपयश आपल्या पदरी आहे. मग ते स्टॉक मार्केटमध्ये आपले पैसे गेलेले असतील किंवा रिअल इस्टेटमध्ये गेले असतील किंवा आपली काही इन्व्हेस्टमेंट व्यवस्थित पैसे दिलेले असतील किंवा आपले काही अपयश आलेलं असेल, आणि ते अपयश घेऊन ते आपल्या माथी घेऊन इमेजच्या स्वरूपामध्ये आपलं माइंड एक बनवतं, अरे याला भेटल्यावरती नको रे बाबा. मग ते असे इमेजेस जे आहेत यातनं आपण बरे झालेलो नसतो. आणि मग आपण जेव्हा संकल्प लिहायला सुरुवात करतो तेव्हा या इमेजेस आपल्याला सांगतात हे लिहून काही होणार नाही. मला अशी लोक माहिती आहेत, I know some people, I was one of them. अशी लिहून काय नाही होत, पण मी तुम्हाला सांगतो लिहूनच होत. माझ्याकडे राईट जे लोक पहिल्यापासून आहेत त्यांना हा बॉक्स माहिती आहे आपल्याला. They all know this box, right? Right? We all know this box. This box is a powerful box. This is a box which is a wish box. हा विश बॉक्स आपल्याकडे आहे का? नसेल तर आजच आणा, उद्या आणा. काही जणांनी तुम्ही विश बॉक्स बनवले आणि त्यात विश टाकताय आणि विश मॅनिफेस्ट होते. आता हनुमान चालीसा आणि मी वाचत असलेलं हे पुस्तक, कदाचित तुमच्याकडे पण असेल हे पुस्तक, याच्याविषयी पुढचे 21 दिवस आपण बोलणार आहोत. हनुमान चालीसा आणि LawofAttraction नक्की काय आहे? तर आपली प्रार्थना आहे आपल्या गुरुजनांना की ह्यातला काही भाग हनुमान चालीसेमध्ये ऐकत असताना आपल्याला सुटावा. LawofAttraction म्हणजे काय? आकर्षणाचा नियम. मग हनुमान चालीसा, प्रभू राम आणि LawofAttraction याचा आपण जोड करायचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे एकही दिवस आपल्याला मिस करायचा नाहीये. Attend it. I will try to give recording on YouTube, right? जर बाय चान्स तुम्हाला संध्याकाळी 6 वाजता नाही जमलं करायला, 6 ते 6:30, no problem, but do it. दिवसातना एकदा, खरं दिवसातना तीनदा पण म्हणतात, पण I am okay. मनस्वी तुम्ही एकदा तरी हनुमान चालीसा म्हणा, वाचा, मोठ्याने म्हणा, it's absolutely okay. आज लिहिलेले संकल्प मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो, आज लिहिलेले संकल्प 21 दिवस पूर्ण व्हायच्या आधीच संकल्प मॅनिफेस्ट होते. मी काल रात्री एक संकल्प केलेला, आज दुपारी जवळजवळ 12:30-1 वाजता ऑलरेडी तो संकल्प मॅनिफेस्ट झाला. ऑलरेडी माझा मित्र इथे ऑलरेडी आहे, पंकज भट. मी ऑलरेडी त्या दृष्टिकोनातून पहिलं पाऊल टाकलेलं आहे, बरोबर आहे. सो ऑलरेडी माझी त्या दृष्टिकोनात एंगेजमेंट झालेली आहे. ऑलरेडी मी त्या दृष्टिकोनात मी संकल्प जस्ट मांडलाय, मनात म्हटलो आणि it is done. बोलणं झालं माझं पंकज बरोबर. काही Pankaj is a investment advisor, right? He manages a very big portfolio, right? आणि माझं ऑलरेडी त्याशी बोलणं झालं, मला काही मार्गदर्शन हवे होतं. पंकज माझा मित्र आहे कर्जतचा, Pankaj Bhatt, right? So already काही संकल्प मला हवे होते, it is already done, I am in the progress, right? So Hanuman Chalisa मनस्वी जेव्हा आपण संकल्प लिहाल महाराजांकडे, मास्टरांकडे, आपल्या गुरुजनांकडे, कारण हनुमान इज, महाराज म्हणतात ना, हनुमान इज चिरंतर आहेत ते, right? Is there forever, he is there forever. आणि ते वेगळ्या वेगळ्या रूपामध्ये येत आहेत. कधी शंकर बाबा म्हणून, कधी साईबाबा म्हणून, कधी अजून काय, माझ्या मनाला, माझ्या माइंडला I don't know, I can't comprehend, but we don't know. But I know one thing, right? कधी मास्टर चोआ म्हणजे माझे गुरु आहेत, त्यांना GMCKS नावाने ओळखलं जातं, कधी त्या रूपात येत आहेत. जर शंकर बाबांचे गुरु स्वामी समर्थ आहेत आणि शंकर बाबा म्हणतात की मी मारुतीचा अवतार आहे, तर मग स्वामी समर्थ कोण आहेत? स्वामी समर्थ प्रभू रामाचे अवतार आहेत. साईबाबांचे गुरु स्वामी समर्थ, शंकर महाराजांचे गुरु स्वामी समर्थ, मग हु is Saibaba? Saibaba मारुतीचा अवतार आहे. म्हणून ते प्रगट होतात ना, प्रगट झाले. हु नोज, महाराज 150 वर्ष जगले.
आता हे जगले का राहिले का काय, आपलं it is beyond our understanding. Yes or not? हे जस्ट त्यांचे आशीर्वाद आहेत आपल्या सगळ्यांना आणि म्हणून या हनुमान चालिसेचं महत्व वेगळं आहे. ठीक आहे, सो मी सुरू करतो. आज आपला दिवस पहिला आहे, राईट? रेकॉर्डिंग स्टॉप करतो. जे लोक हे ऐकणार आहेत त्यांनी तुम्ही हनुमान चालीसा तुमच्या लेवलला तुम्ही ऐका, म्हणा, वाचा, राईट? आणि you are there and may you be blessed, right? So follow the entire series आणि स्मरण करा प्रभू रामांचं, आभार माना त्या तुलसीदासांचं ज्यांनी रचलं आपल्यासाठी. आपल्या गुरुजनांच्या चरणांशी पुन्हा एकदा आपल्या गुरुजनांचे चरण, आपल्याला सगळ्यांना स्मरण आहे त्यांच्या चरणांचं. पण thank you so much. मी शरण येतो आहे तुमच्या चरणांवरती. माझ्या सगळ्या निगेटिव्ह सेल्फ इमेजेस ज्या मला माहिती आहेत किंवा नाही आहेत, regardless whether I know them or I don't know them, पण all on your feet, thank you. मला माझं नवीन सुंदर व्हर्जन बनवायचं ज्याच्यामध्ये मी समृद्ध, समाधानी, माझे सद्गुण मला डेव्हलप करायचे आणि मला ज्ञान हवंय, मला ज्ञानी व्हायचं आहे. बल, बुद्धी आणि विद्या ही ज्ञानातनच येते. म्हणून अष्टांग योगामध्ये आपल्याला ज्ञान योग सांगितलेला आहे, भक्ती योग सांगितलेला आहे. भक्ती करत असतानाच स्लोली अँड स्टडीली आपण ज्ञानाकडे वळतो. Thank you. Inhale आणि स्लोली एक्सहेल. रेकॉर्डिंग बंद करतो मी.